नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालपासून व्हिडिओ नाही टाकला आपण, तर आज आपण प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हे बघा, आणि पाणी पण देऊन झालेलं आहे आपलं. तर या पाण्याचा आपल्याला फायदा एकच झालेला आहे, घाटेमध्ये जे भरण आहे ते ठस होऊन राहिली. हे बघा, घाट्याची भरण ठस आहे. मागील व्हिडिओ मी टाकलेला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की ढगाळ वातावरण आहे आणि अळीची दाट येण्याची शक्यता आहे. तर याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फवारणीची आवश्यकता आहे. पण केव्हा, जेव्हा आपल्या एका मीटरमध्ये 5-6 अळ्या दिसत असेल, 4-5 अळ्या दिसत असेल तेव्हाच फवारणी करा, नाहीतर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. कारण की दिवस राहिलेच किती, आता 15-20 दिवसात आपला हरभरा सोंगणीला येईल. कारण हा हिरवा दिसतो पण लवकर येतो या सोंगणीला, कारण याचा कार्यकाल संपत येऊन राहिला. तुम्हाला दिसत असेल हिरवट पिवळा, हिरवट दिसत असेल आणि पिवळा दिसत असेल बुडातून, तर याचा कार्यकाळ संपत येऊन राहिला. तर जास्तच अळी दिसत असेल एका मीटरमध्ये तर तेव्हा फवारणी करा शेतकरी मित्रांनो तुम्ही. आणि बुरशीनाशक काही फवारणीची आवश्यकता नाही, फक्त इमॅमॅक्टिन मारा, साधं औषध, फक्त अळीचं, बाकी काही कोणतं खताचा फवारणी नका देऊ, काही नाही, ॲटोमॅटिक भरून येते. हे बघा, कारण की ढगाळ वातावरणामुळे टेम्परेचर कमी झालं आहे आणि थोडीफार थंडी आहे. बघा, ही हिरवी उंट अळी, हे बघा, अशा अळीचा प्रादुर्भाव तुमच्या शेतामध्ये दिसू शकतो. माझ्या शेतात कमी आहे दिसून राहिला, पण दिवसेंदिवस जर अळीचा प्रादुर्भाव वाढला तर मला ही फवारणी करावी लागेल, कारण की अळी हे लहान अळी जास्त घातक आहे आपल्या घाटी अळीसाठी. खूप घाटे खातात ते लहान अळी, मोठी अळी काही खात नाही, म्हणजे ते पहिलेच खाल्लेलं असते तिनं नाही. तर भरण गिरण चांगली होत आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तुम्ही नक्की निरीक्षण करा शेतकरी मित्रांनो, अळी आलेलीच असेल, कारण की आताच अमावस्या होऊन गेलेली होती 29 तारखेला, आजची 7 तारीख आहे. बघा, मी मागील व्हिडिओ पण टाकलेला होता अळीचा की अळी येणार म्हणून. जर हे ढगाळ वातावरण नसता आलं तर अळी आली नसती. तुमच्या इकडलं कसं आहे वातावरण? ढगाळ वातावरण आहे आणि सकाळी थोडीशी पायटं पायटं थंडी पडते 3-4 वाजतापासून, नाही का? तर हे थोडीफार थंडी आपल्या हरभरा पिकालाही आणि गव्हालाही पोषक आहे शेतकरी मित्रांनो. पण हे जे ढगाळ वातावरण आहे हे काही अळी आपल्या हरभऱ्याला काही पोषक आहे नाही. अळी येईन म्हणजे येईन. पाहूया आता काय होते ते समोर, कारण की इथल्या ह्याच्यात जर फवारणी केली तर लय नुकसान होते शेतकरी मित्रांनो आपलं, नाही खूप नुकसान होते. घाटे फुटते, घाटे माल म्हणजे खार आला आहे आता याला. फवारणीलाही मनुष्यबळ नाही आहे, माणसंही नाही आहेत फवारणीला, कारण की खार झोमते. तर बरेचसे शेतकरी ड्रोनद्वारे फवारणी करतात. जर आपला शेतामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव वाढला तर आपणही ड्रोनद्वारे फवारणी करू शेतकरी मित्रांनो. तर पाहूया आपण, पण अळीचा प्रादुर्भाव किती पर्सेंटेज आहे याच्यावर अवलंबून आपली फवारणी आहे. जास्त काही अळी दिसत नाही आहे, एक दोन अळ्या दिसत असेल, एक इथं अळी, एक तिथं अळी, 5-5 फुटावर जर अळ्या दिसत असेल, 10-10 फुटावर एक एक अळी दिसत असेल तर फवारणीची काही आवश्यकता नाही, अळीची मात्रा कमी आहे. कारण की आता राहिलेच किती दिवस, 20 दिवस. 20 दिवसात तर काही जास्त काही पूर्ण घाटे भरून जास्त घाटा पूर्ण ठस भरला का तिला कातरताच नाही येत, अंदर जातच नाही. थोडासा घाटा पोकळ पाहिजे, म्हणजे असा पोकळ जर असला, थोडा भरलेला नसला एक साईड, तर त्याच्यात ते घुसते. हे बघा, हे इथं घुसली आहे, हे बघा वरतून शेंड्याहून, हे खालचा भराचाच आहे. तिले बारीक म्हणजे पतलं फोतर पाहिजे तिले घाट्याचं डंक माराले. जे जाड आहे, जे फुन ठस आहे ते काही फोडू शकत नाही तिला. आता दिसत आहे मला बी अळीचं प्रमाण कुठे कुठे. तर ह्या माथा आहे आपला पूर्ण भरडल्यासारखा झालेला आहे, कारण की इथं पहिलेच ओल कमी झालेली आहे. तर तुमच्या हरभऱ्यावर आली का शेतकरी मित्रांनो अळी? नक्की कमेंट करून सांगा काय म्हणते हरभरा. असा आहे आपला हरभरा, 88 दिवसाचा प्लॉट आहे या 6 एकराचा, जाकी 92 18.
तर आता इथेच थांबू शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आता. धन्यवाद.